एक पहिला नमस्कार मुद्रा. ओम रवये नमः. एक हात वर ताड, ताडासन सगळं करायचं आहे. ताडासन सगळं हात वर जेवढं होते तेवढं स्ट्रेच करायचं आहे. पाय ताट, पूर्ण शरीर ताट. छान. दोन हस्तपादासन. पाय ताट ठेवायचे, पाय ताट ठेवायचे, हात टेकले नाही तरी चालेल, खरं पाय मात्र ताट ठेवायचे. छान. तीन, हात हात टेकवायचे तिथंच आणि एक पाय पाठीमागे घ्यायचा, एक पाय पाठीमागे. छान छान. रनिंग स्टाईल मध्ये दोन्ही हात आणि एक पाय एकच लाईन मध्ये पाहिजे. छान. दोन्ही हात आणि एक पाय एकच लाईन मध्ये पाहिजेत. हा. चार, तिरकासन. तिरकासन करायचं घसरगुंडी सगळं. वरती बॉल ठेवला की खाली जायला पाहिजे. तिरकासन, तिरकासन करायचं आहे. हा. पाच, गुडघे टेकवायचे आणि पाठीमागे जायचं. ते शशांकासन. छान. बघा शशांकासन किती छान आहे. असंच एक मिनिट थांबायचं. याच्यानं राग शांत होतोय. राग शांत झाला की नाही आपोआप सर्व काही मिळायला लागतंय. राग हा आपला घातक आहे, काही फायदा होत नाही राग येणं. असं रोज अंथरुणामध्ये केला तरी तुम्हाला भरपूर फायदा होतो. सहा, अष्टांगासन. समोर जायचं, आठ अंग टेकवायचे, पोट टेकवायचं नाही, पोट वर घ्यायचं, पोट वर घ्यायचं. पोट वर कसं घेणार? तुमची शीट वर करा, मग पोट वर येते आपोआप. अष्टांगासन, आठ अंग टेकवायचे आहेत. आता भुजंगासन करायचं. सहा, सात, भुजंगासन. छान. बघा सगळे भुजंग एवढे साप आले इथं. भुजंगासन छान. आणि तुमच्या घरी पण दाखवा, कुणाची कंबर वगैरे दुखत असेल तर हे आसन करायचं, मग कंबर दुखायची कमी होते. आठ, पर्वतासन. आता पर्वतासन करायचं.
नऊ, परत गुडघे टेकून आणि परत शशांकासन. दहा, दोन हात एक पाय एक लाईन मध्ये. अकरा, हस्तपादासन. छान, सर्व विद्यार्थी छान करायले. पाय मात्र ताट ठेवायचे. अकरा, ताडासन. पूर्वस्थितीमध्ये पहिले जसं जाता तसंच यायला पाहिजे. बारा, नमस्कार मुद्रा. सगळ्यांना समजलं? सगळ्यांना परफेक्ट? आता चुकायचं नाही कोण. हा, रोज असं करायचं. रोज जर घातला की नाही बघा तुमची बुद्धी कशी एकदम शार्प होते.